अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, तुम दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए, बंद करके झरोखों को जरा बैठी जो सोचने, मन में तुम ही मुस्काए, मन में तुम ही मुस्काए, अखियों के झरोखों से.
मस्त.
Thank you. Thank you.
अशा वेगवेगळे तुम्ही गाणे गाऊन अनेकांना मंत्रमुग्ध करतात, परंतु भविष्यात विद्यार्थ्यांसाठी एक तुम्हाला संगीत शाळा सुरू करण्याचा असा विचार आहे.
सुरू करायची आहे.
पण हे श्रेयस तुम्ही कोणाला देणार? आतापर्यंत वेगवेगळे तुम्हाला पुरस्कार अनेक मिळाले.
आणि एक मला जे श्रेय म्हणजे पुरस्कार मिळालेले आहेत, तर पुरस्काराचं तर सर्व श्रेय गौतमजी खंडागळे दादा यांनाच मी देते. कारण की मी कार्यक्रम खूप केले, गाण्यामध्ये नाव माझं खूप झालं, म्हणजे बीड भागामध्ये, औरंगाबाद भागामध्ये, अंबेजोगाई कार्यक्रम, पण प्रसिद्धी मला मात्र मिळालेली नव्हती. आतापर्यंत मी माहीत नव्हते कुणाला.
बरोबर.
पण आज गौतम दादा खंडागळेमुळे मला काय झालेलं आहे, माझी प्रसिद्धी मिळालेली आहे. त्यांच्यामुळे हे पुरस्कार असतात, हे अवॉर्ड असतात, त्याचा फॉर्म भरावा लागतो. ही माहिती मला त्यांच्यामुळे मिळाली आणि त्यांच्यामुळे आज माझं हे नाव झालेलं आहे.
तुमचा आवाज चांगला आहे. आता सोशल मीडिया एवढा प्रगत झालाय की उपयोग सगळे ग्रामीण भागातले कलाकार करतात.
हं, हं.
एखाद्या चित्रपट दिग्दर्शकाला जर एखादा गायक हवा असेल तर उद्या कदाचित तुमचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हां, हां. पोहोचला. हां, हां.
असे माध्यम आहे, त्याचा तुम्ही वापर करा.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच करूया. असेल संधी जर तुमच्या या चॅनल मार्फत जर मला मिळत असेल तर नक्कीच मी या चॅनलची खूप ऋणी आणि आभारी असणार आहे.
शेवटी या मुलाखतीच्या काय सांगाल? या मुलाखतीत शेवटी आजपर्यंत तुम्ही एवढं इथपर्यंत आलात, पुरस्कार मिळाले, काय सांगाल?
आता एवढे सगळे जे पुरस्कार मिळालेले आहेत, जे 2-3 ह्या 2-4 महिन्यामध्ये माझे जे पुरस्कार आहेत आणि आतापर्यंत जे माझं जे सांगीतिक कार्य आहे, हे कार्य जे आहे मी इथून पुढे ही अशीच कंटिन्यू ठेवणार आहे. मी मरेपर्यंत, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी संगीताला सोडणार नाही. आज मी गाते, आज माझ्या मार्फत मी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना घडवणार आहे आणि ही माझं जे कार्य आहे मी सतत चालू ठेवणार आहे. जे आज मला प्रोत्साहन आमच्या दादांमुळे भेटतंय, खंडागळे दादांमुळे भेटतंय, ते असंच प्रोत्साहन मी इतर विद्यार्थ्यांना देणार आहे. आणि ही जी परंपरा आहे माझ्या परिवाराकडून मला मिळालेली परंपरा, ही पिढ्यानपिढे मी अशीच चालू ठेवेल. कारण माझा मुलगा कैवल्य सुरवसे, तोही खूप छान चांगला गातो. माझे मिस्टर अतुल सुरवसे, ते देखील खूप चांगले गातात आणि ही परंपरा, पिढ्यांची पिढ्यांची परंपरा मी अशीच सतत चालू ठेवणार आहे.